भाजपमध्ये मोठ्या बदलांची तयारी सुरू आहे. राष्ट्रीय अध्यक्षांपासून ते सर्व राष्ट्रीय पदाधिकारी आणि राज्यांमध्ये बदल होणार आहेत. सर्वात महत्त्वाचं राज्य उत्तर प्रदेशमध्ये परिवर्तनाची चर्चा सुरू झाली आहे. एनडीए सरकारचं काम सुरू झाल्यानंतर भाजपमध्ये बदलाची तयारी सुरू झाली आहे. देशातील किमान अर्ध्या राज्यांमध्ये संघटनात्मक निवडणुका घेणं बंधनकारक आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी भाजप मागासवर्गीय नेत्याच्या नावावरती शिक्कामोर्तब करू शकतं. देशभरातील 2 डझन राज्यांमध्ये संघटनेमध्ये फेरबदल होणार आहेत. काही राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्षांचा कार्यकाळ पूर्ण झालाय, तर काही राज्यांमध्ये नव्या अध्यक्षांची नियुक्ती आता होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अधिक माहिती घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते, कारण मोठे बदल जे आहेत त्याची तयारी सुरू होतीये. मात्र एकीकडे संघानं दिलेला निरोप आणि त्यानंतरच्या या घडामोडी हा योगायोग म्हणायचा?
नाही, एक तर आपण लक्षात घ्यायला पाहिजे की नरेंद्र मोदी यांच्या राजकारणाचा स्थायी भाव आहे तो म्हणजे धक्कातंत्र. ते अशा पद्धतीचा धक्का देतात की ज्याची चर्चा होते ते कधीच होत नाही. खूप मोठी उदाहरणं देता येतील.
हो.
पण JP Nadda यांचा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्यानंतर तिथे राष्ट्रीय अध्यक्षपदी कुणाची तरी नियुक्ती होईल आणि तो आगामी राजकारणाचा एक महत्वाचा संदेश असेल. चर्चा अशी पण आहे की ज्या पद्धतीचे आकडे आलेले आहेत कदाचित 1.5-2 वर्षानंतर पुन्हा एकदा नवं मॅन्डेट घेऊन अधिक स्थिर सरकार देण्याच्या दृष्टीने नरेंद्र मोदी विचार करू शकतात आणि ते डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रीय अध्यक्षाची निवड होईल. जवळपास 4 राष्ट्रीय अध्यक्ष नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटमध्ये सध्या सहभागी आहेत आणि त्याच्यासाठी अनेक नावांची चर्चा आहे. सगळ्यात महत्वाचं काय की राज्य पातळीवरती जे बदल केले जाणार आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र फार महत्वाचं राज्य असणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये येत्या 4 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्याच्यामध्ये विनोद तावडे यांची पण वेगवेगळ्या पातळीवरती चर्चा असणं, म्हणजे राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये ते आहेत अशीही चर्चा असणं, कधी महाराष्ट्राचं अध्यक्षपद त्यांच्याकडे दिलं जाऊ शकतं अशीही चर्चा असणं.
हो,
तर सर्वात आधी या राष्ट्रीय आणि देश पातळीवरच्या राज्य पातळीवरच्या नेतृत्व बदलामध्ये विधानसभा निवडणुकींचा दृष्टिकोन महत्वाचा ठरणार आहे आणि त्या दृष्टीने हे बदल होतील असं म्हटलं जातंय. भारतीय जनता पार्टीनं नेहमी केंद्रीय मंत्रिमंडळातले मंत्री असतील किंवा राज्य पातळीवरचे देश पातळीवरचे अध्यक्ष असतील त्यांच्या नियुक्तीमागे या देशातलं राजकारण पण पाहिलेलं आहे आणि म्हणूनच या नावाची चर्चा आहे. पण दुसरी एक चर्चा अशी पण आहे प्रज्ञा की पुढचे काही महिने, स्पेशली 6 महिन्यासाठी JP Nadda यांनाच एक्सटेन्शन दिलं जाऊ शकतं आणि कार्यकारी अध्यक्षपदी विनोद तावडे यांची निवड होऊ शकते. याबरोबरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्वामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका लढवाव्यात आणि बावनकुळे यांचं अध्यक्षपद कायम ठेवावं अशी चर्चा आहे. म्हणजे काय तर धक्का तंत्रामध्ये काहीही होऊ शकतं, पण नावं चर्चेत आहेत आणि विनोद तावडेंचं नाव चर्चेत असणं ही मोठी गोष्ट आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.